आज आम्ही खूप महिन्यानंतर दोघी जावा एकत्र बसून जेवण करतोय. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. किचनमधली सर्व कामं आवरली, त्यानंतर मी मीनूच्या रूममध्ये आली. मला करायचा होता स्किन केअर आणि इथे मी फुकटाचे मस्त सिरम वगैरे लावून घेत आहे. जाऊ फोनमध्ये एवढ्या व्यस्त आहेत, मी त्यांच्या इथे क्रीमासुद्धा लावत आहे तरी त्यांचं लक्ष नाही. फुकटचं भेटल्यानंतर भरभरून लावून टाकायचं बरं का.
जलजिरा.
नको, तूच पी बाबा. तुम्ही काय जलजिरा खाल्ला असेल, पिल्ला असेल, आमच्यासारखा जलजिरा, बरकूट, काळं मीठ कोणीच खाल्लं नसेल. आताची तर मुलं खात पण नाही.
मी कालच खाल्लं.
पण ते बरकूट, जलजिरा, हा.
मस्त मजा येते रे.
दे ग आता एक गोट.
हा, आता काय?
जलकुटी.
हा, मजा आ गया भाई. ए,
एक तर घोट भेगू दे, पिऊ दे. कशी औरत आहे.
काय गिफ्ट आहे मम्मी, सांग ना.
हा?
काय गिफ्ट आहे सांग ना.
काहीच गिफ्ट नाही, पैसेच नाही तर गिफ्ट कुठून देऊ?
नाही, देणार होती ना का?
या कुठे सेलिब्रेशन करणार आहे मग आरूच्या बड्डेचं? आरूच्या बड्डेचं कुठे सेलिब्रेशन करणार आहात?
सेलिब्रेशन कशाला करायला पाहिजे आता? लहान बच्चा आहे का तू?
लहानच आहे ना का तो? स्किन केअर राहू दिलाय मी, जरासं थकल्यासारखं झालं. मी इथे अंग दिलं टाकून हिच्या बेडवर. चुकडेल. तू काय चेहरा लपवत आहे का? तुला हुसन परी आहेस का? हुसन परी तू जाने जहाँ, मैं सबसे हसीं सबसे जवां, सौंदर्य साबुन निरमा. आता मी इथे बसली आणि परत किचनमध्ये. किचनची अवस्था बघू शकता. घरातल्यांचे नाश्ता झाले 9, 9:30, 10 वाजता किचन असतं, कारण सर्व घाई लागलेली असते, हे बनवू का ते बनवू, ते बनवू का ते बनवू. त्यामुळे मग त्यांना बनवते, मग बिट्टूला. आणि आज आमच्याकडे ईद जी होती 5 तारखेला होती, पण ते सेलिब्रेट झाली नाही, त्यामुळे आज 9 तारखेला सेलिब्रेट झाली आहे. त्यामुळे स्कूल कॉलेज सर्वच बंद आहे आणि मुलांना सुट्टी आहे. आता बिट्टू गेले ट्युशनला. सकाळी ट्युशन होते 10:30ला. पहिला तिला जेवण भरवलं, तिची अंघोळ घातली, तिला ट्युशनला सोडलं, मग इथे आली, मी तयारी केली. आता 12:30 वाजत आले. आता बिट्टूला पण आणायचा वेळ झाला आहे. चला तर मग सर्वात आधी हा पसारा आवरते. मी तसाच ठेवला होता आणि मगाशी सर्व तयारी करून ठेवली दुपारच्या जेवणाची. दुपारचं जेवण म्हणजे सुकी भाजी, रशाची भाजी आणि प्लस टोमॅटोची भाजी बनवून घेतली. आणि झालाय आता फक्त भात आणि चपात्या. तर पहिला किचन आवरणार, त्यानंतर मग भात टाकणार, सासूबाईला बिट्टूला आणायला पाठवणार, मी कपडे धुवून घेणार, त्यानंतर स्वयंपाक करणार. कसं चपात्या गरम गरम खायला चांगल्या वाटतात.
जाऊ का?
भात घेण्याआधी सांगायचं होतं.
म्हणजे मला
हा काय करायचं? इकडे पोटात जागा नाही माझ्या, तूच खा तुझा.
असं फेकून द्यावं लागलं मला. फेकून द्यावं लागलं मला आता.
घ्यायच्या वेळेस विचार नाही झाला आणि आता जात नाही तर तुम्हाला खाते का? आज किती दिवसानंतर आम्ही दोघी सोबत जेवतो, तुझ्या हाताला लागलं तेव्हापासून. स्पेशल दोघी फक्त. काय बेत भारी झाला. मुंगाचं वरण, गरम भात आणि टोमॅटोची चटणी आणि गवाराच्या शेंगा, लाजवाब. उद्या चालायचं ना मार्केटला? उद्या कोर्टात चालले मी. <laughs> कोर्टात काय काम आहे तुला?
तारीख आहे माझी.
म्याड बाई, कोर्टात काय काम आहे का तुला?
तारीख आहे ना.
कोणती तारीख आहे तुझी कोर्टाची? अब मैं बच्चों को पॉपकॉर्न बना के जा रही हूँ पार्लर.
म्हणजे त्यांना चॉकलेट देता पॉपकॉर्नचं.
म्हणजे ते थोडा वेळ बसतील शांत मी येईपर्यंत. त्यानंतर थोडीशी तयारी केली, रील्स बनवल्या. तर फायनली मगाशी माझे मिस्टर जेवायला आले आणि माझा चष्मासुद्धा मिळाला, जो मी सॅटर्डेपासून टाकला होता. त्याला विचारत होती दा झाला का, झाला का, झाला का, हो तो म्हणत होता. शेवटी आज मंगळवार, आता तो मिळाला. चला मी तुम्हाला दाखवते मी कुठला चष्मा बनवला आहे. आधीसुद्धा माझे चष्म्याचं असंच काहीतरी कलर होता, कलर फक्त थोडासा पिस्ता कलरमध्ये होता, जो भिंतीला दिसत असेल ना तसा. आता यावेळेस जो कलर आहे तो चेंज केला आहे आणि थोडीशी डिझाईन पण चेंज केली. कसा दिसतोय हा चष्मा माझ्या चेहऱ्याला शोभला की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तरी वाटतंय शोभला, पण तो साडीवरती जेवढा उठून दिसत नाही आहे, पण मात्र टी शर्ट वगैरेवर छान दिसतो. ही पण साडी प्रमोशनचीच होती, त्यामुळे पटकन व्हिडिओ बनवले आणि जशी होती तशी ठेवून दिली घडी करून. कचरा पण आणला का? सांगितलं म्हणून मुद्दाम कचरा आणला माझ्या पाण्यामध्ये, बघितलं? म्हणजे परत सांगितलं नाही.
मी इथं पाणी पिलो बाई, मी पाणी पिऊन तिकडे घेऊन आलो.
अच्छा, परत सांगितलं नाही पाहिजे. तुम्ही पिले असाल चांगलं आणि माझ्या ह्याच्यात कचरा टाकून दिला.
हे तू एसी चालू.
AC लावला म्हणून झालं असेल ते. बघा बरं एकदा ते बटन वर आहेत का?
इथला आवाज आला काय खटका?
तीन पैकी एक, ओ तीन पैकी एक चूज करा.
लाईट मीटरला लाईट आहे ना.
एक 29चा आला
हा खटका वर करा आणि खाली करा तो. इथे बिट्टू मोबाईल बघत होती, तेवढ्यात आर्यनचा फ्रेंड सुद्धा आलेला. आता जे आता 2-3 वेळ लाईट गेली, पण मीटरमध्ये लाईट आहे, आतमधली लाईट जाणं येणं करत आहे. आला, तुम्ही हात लावला होता ना त्याला, तर इथे लाईट पेटला होता थोडासा लाल. वर करा आता.
हो, जरासं पेटत आहे खाली वर केलं तर.
हा ना, ते बघा,
हो हो हो, दाबा दाबा.
परत दाबा, सैल झालं वाटतं ते.
काय आवाज टीव्हीच्या नादात ऐकून
आली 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 आली. AC लावली म्हणून झालं होतं ते ओव्हरलोड.
बापरे, इकडे झालं असेल खट.
बंदच आहे ना, परत गेला लाईट.
हे बटन दाबून लाईट गेला इथलं फॅनचं.
अरे, लाईटाचं कशाला चालू ठेवतं?
एक चालूच ठेवा ना आधी बटन एक आलं.
ढिल्ला आहे वाटते ते.
आता प्रत्येक बटन दाबत बसा काय ते तू?
टेप लावून चिपकून द्या ना.
ढिल्ल ढिल्ला आहे ते बटन.
क्या अक्कल है तेरी.
नाही, बरोबर आहे ते.
लावून बघू चार्जरचं जाते का बघू.
चार पाच दाबणं बटन.
हो, दाबलं, लाईट गेली. मग तसं किती वेळ दाबत बसणार? आली.
चिपकून ठेवा ना टेपनी, पळत आहे ते. अरे चिपकून ठेवा अंकल.
बेटा, ते त्यालाच
ढिल्ला आहे वाटते.
बोलवावं लागते. आता लावून ठेवा, एक सुरू राहू द्या फॅन. दिलं तर आता मी जात आहे पार्लरला जरा फेशियल करायला, कारण स्वतःसाठी पण आपण थोडाफार वेळ दिला पाहिजे.
मला तो नाही का?
लोक ब्रश हे दात स्वच्छ करण्यासाठी वापरतात आणि बिट्टू माझ्या ब्रशचा वापर तिचे केस विंचरण्यासाठी करत आहे. आता तिला कायच बोलू, न बोललेलंच बरं. पार्लर आमच्या घरापासून जास्त लांब नाही आहे, अगदी एका मिनिटाच्या अंतरावर. तिकडनं आर्यन सुद्धा खेळायला बाहेर निघाला. आला रे. मी पार्लरला गेली होती मी. तू काय रडत होती? मग मला शोधत होती, माझी मम्मी कुठे गेली? अच्छा.
मला बघत होते पप्पा आले होते का?
नाही, पप्पा कशाला येतील? आले होते का लाईटवाले काका? तू कधी आली आई? ते काका आले होते का लाईटवाले? आता कशी येईल? ड्युटीवर गेली नू मम्मी तुझी. तुला खूप नू मम्मीची आठवण येते का?
नाही.
हा, थांब, तिला सांगते. कसा आवाज येतोय?
गेले काही दिवस झाले ना, बिट्टू एवढी चिडचिड करत आहे, एक एक तास रडते, नुसतं रडते, सांगत पण नाही काय झालं काय नाही. म्हणून मी ती शांत बसावी म्हणून तिला मी गॅस ओट्यावर बसवलंय. तोपर्यंत पॉपकॉर्न सुद्धा बनवून झाले.
गुडगुडणे होत.
हो का
आता बसते पण ठीक होते, ते बघ होते.
हा, माझ्या सुशेला मावशीने पोंगे आणले, पण बिट्टूने खाल्ले का?
तू पिशवी आणली ना उचलून बाजार.
तू तर नाही म्हणाली ना.
कशी पिशवी आणली उचलून?
कोणी कोणी आणले पोंगे? कोणी कोणी आणले पोंगे?
हे आई, दादू.
तू किती खाल्ले? हा. स्वयंपाक करत होती तेवढ्यात परत लाईटी गेला. काका काय करत आहेत तिथे?
काका हे ऊपर चढून हे नीचे हे करते ते.
अच्छा, ऊपर चढून नीचे काढतायत ते.
हा, पण खूप डायरेक्ट निघत होता दोरी, मग पुन्हा निघत होते.
सर्वच जण जेवण करत होते, तेवढ्यात इलेक्ट्रिशियन सुद्धा आले होते. त्यांचीच गोष्ट बिट्टू आम्हाला सांगत होती. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.